सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर मिळवा मोफत बातम्या. प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटाव येथे कर्करोग निदान शिबिराचे उद्घाटन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुहास आलुरे, वैद्यकीय अधिकारी कातरखटाव, डॉक्टर तुषार खडे, वैद्यकीय अधिकारी कातरखटाव, डॉक्टर शुभांगी ढोले, दंतचिकित्सक, डॉक्टर महेश करंडे, डॉक्टर विजया साबळे, समुदाय अधिकारी, पाटील सिस्टर, देशमुख सिस्टर, तसेच गट गटप्रवर्तक सुमित्रा भोसले, शोभा चिंचकर, आरोग्य सहाय्यक धर्मेंद्र भोसले, आरोग्यसेवक श्रीकांत माळवे, सुवर्णा घाडगे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशा सेविका मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना डॉक्टर शेख म्हणाले की धावपळीच्या युगात प्रत्येकाने आपले आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच भरपूर प्रमाणात पाणी घ्यावे. यावेळी स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग, मुख कर्करोग इत्यादीच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये एकूण तीनशे एकवीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये मुख कर्करोग तपासणी एकशे साठपैकी चार रुग्ण संशयित, तर स्तनाचा कर्करोग तपासणीमध्ये एकशे दहापैकी पाच रुग्ण संशयित, तर गर्भाशयमुख कर्करोग तपासणीमध्ये एकावन्नपैकी सहा रुग्ण संशयित. या सर्व रुग्णावर औषध उपचार करण्यात येत आहेत. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र कातरखटावतील सर्व कर्मचारी वृंद तसेच आरोग्यसेवक, सहाय्यक, आशासेविका, गटप्रवर्तक इत्यादी उपस्थित होते. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, कातरखटाव, तालुका खटाव.